तर हॅलो फ्रेंड्स, आपल्या YR family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज थंडीचा दिवस खूप चालू आहे, तर मग आम्ही चाललो आहोत, खेकडे खायची इच्छा झाली म्हणून. म्हणून मम्मी पण आलेली आहे, तिला पण खेकडे खायचे होते, मुलांना पण खायचे होते, खूप दिवसांपासून चाललो होतं, म्हणून आम्ही आता चाललो आहोत स्वारगेटला खेकडे आणायला. आणि ह्या बघा आमच्या आई, त्या खूप छान बनवतात खेकड्यांची भाजी, खूप आवडते आमच्या घरातल्या सगळ्या लोकांना त्यांच्या हातची खेकड्याची भाजी खूप आवडते. तर आम्ही आता चाललो आहोत स्वारगेटला. तर स्वारगेटला गेल्यावर दाखवतो तुम्हाला खेकडे कसे असतात, काय असतात. तर हे बघा आपण आलेलो आहोत, एवढे मासेवाले बसलेले आहेत तिथं, खेकडेवाले पण असतात. हे बघा खेकडे.
बोला खेकडे आहेत ना, 500, 400, 300, 200, कोणाला असे आहेत खेकडे? या का 300 मीडियम साईज या इथं बघा, या 400 रुपये लागले. किती घ्यायचे? किती घ्यायचे? एक
हे 300 वाले आहेत ना?
आईला लई चवदार आहे बरं का मावशी, एक नंबर खेकडे सगळ्या भरीव आहेत. ह्या 500 रुपये, 500, 400, 300, 200 घेईल असे.
500 रुपये, 400.
आमच्याकडेच येतात, आम्हीच कमी भाव करू, तरी गिऱ्हाईकांना अवघड होतं.
कोणते घ्यायचे?
इथे पण कमी केलं की अजून महाग वाटतं.
हेच बरेच ना मग.
देते.
मोठे मोठे नांगुराच्या पोरांना नांगुर खायला लागतं, बाकी काय नाही.
हे बघा तोडून देत आहेत मावशी, तोडून देत आहे.
ते ऑनलाईन इकडे द्या, ऑनलाईन इकडे द्या.
हे बघा केवढे खेकडे.
मोठे मोठे नांगुर
नांग्या नाही आता, नांग्यावाले खेकडे राहिले नाही, बारीक खेकडे ते ना, तेवढे बारीक नांगे येतात ना तेवढे घरी बस.
पोरांना नांगुरा लागतो.
बस का?
आहे किती?
मोठे होते त्याला नांगुरच नाही.
ते काय नांग्या देते की सगळे हो चालू असे मग 300, 200.
ठीक आहे.
थांबा थांबा, आहे आहेत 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 आहेत.
जरा डबल करू देतो.
डबल पिशवी द्या.
चला तर मग आम्ही घेतलेले आहेत आता हे खेकडे आणि घरी जाऊन आई ह्याची भाजी करणार आहे. इथं बघा सगळे मासेवाले बसलेले आहेत. ते इकडे पुढे गेले की मार्केट आहे. बघा आपण घरी पोहोचलो आहोत. तर हे बघा आपले खेकडे आता काढत आहे, आई काढत आहे. आई आता खेकडे काढत आहे. बघा आता तुम्ही या पातेल्यामध्ये.
दाखव खेकडे, दाखव खेकडे, दाखव खेकडे.
पिलू तुला खेकडे आवडतात ना?
हा, मला बघू दे.
आवडतात ना खेकडे तुला?
ना बघू दे ना.
हे बघा सगळे खेकडे काढलेले आहेत. ह्याचे नांग्या आणि काय म्हणतात आई ह्याला?
खेकडे.
काय मोडतात? नांग्या आणि पेंडे मोडून दिलेले आहेत.
चला, वा किती छान आहे.
मी आता स्वच्छ धुवून घेऊन मग भाजी करणार आहे.
दाखव ना.
आणि इथे बघा हे वाटणाचं आपलं
हे वाटत
आलं लसूण खोबरं कांदा भाजून घेतलेला आहे आणि खोबरं पण भाजून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर.
खोबरं.
जे आपण चिकन मटनला वापरतो सेम तसंच, फक्त मसाला त्याच्यामध्ये ॲड करतो आपण वेगवेगळे, बाकी वाटण सेम असते. हे बघा खेकडे बघा जिवंत आहेत अजून. हे बघा, हे बघा कशी वळवळ करत आहे बघा.
मला बघ ना. हे बघ ना मला.
हे बघा जिवंत आहे खेकडे.
मम्मी दाखव ना.
माऊ तुला खेकडे आवडतात ना?
दाखव. खूप खूप लहानपणी ना तेव्हापासून आवडतात.
पिलू तुला आवडतात का खेकडे?
खेकडे आवडतात तुला? नाही म्हणते, मला आवडतच असतो.
नाही आवडत? ते हे बघा आता आई खेकडे करणार आहे आणि झाल्यानंतर भाजी दाखवते मी तुम्हाला ह्याची.
खेकडे तुम्ही काय करताय?
आता हे बघा आई साफ करत आहे खेकडे. आई ह्याला काय म्हणतात तो?
कुठे?
कुड्या. ते कुड्या काढून असं साईडला काढतात हे
मी पकडू? नाही चावतात.
आणि ह्याला म्हणतात नांग्या.
नांग्या नांग्या मला आवडतात. मी त्याला असं तोड खाते. बघ, मला पण आवडतं.
तुला पण आवडतात ना रुद्रा?
हा, मला हो आवडतं आणि हो आवडतं.
हे बघा आई साफ करत आहे सगळं.
एक मोला तो जातो मेणून
आई आणि हे कसं काढतात? हा ते कसं काढतात दाखवा बरं एक.
टपले.
हे बघा हे आता हे असं साफ करत आहे.
अय्यो, शी शी शी.
ते टाकून द्यायचं ना, हे असं पूर्ण साफ करायचं आहे.
मी धरलं.
आदवी
मी धर, दे दे मला.
त्याला जेवण नाही माझ्या.
मी धरलं. खेकडा.
भाऊ चावला.
<laughs> नुसतं पकडं होतं.
हे बघा, असं साफ करून. ते पिवळं पिवळं काय असतं आई?
चांगलं असतं.
हा, घ्यायचं असतं ना ते, चांगलं असतं ते.
ते पकडू का मी मासा? मासा आहे का? हं? ए तो पकडू काय सांगा.
ए ए ए
जाता का तिकडे?
मी पकडू का हो मासा?
त्याच्यातच उलट पौष्टिक असतं.
तो घे ना आता, घे ना हो मासा, हो मासा घे ना.
मासा नाही येत, मासा नाही.
ते कासोट असतं, कासोट.
मग खेकडे घे ना, मग खेकडे घे ना. हो घे ना. मारलं तर त्याने हेला हो हो घे. शेंगा आहे.
माऊ ग बाळा,
शेंगा खा खा, मला आवडतं घ्यायला. मोठं झालं की मी पण अशी शिकेन ना.
पिलू पडशील त्याच्यामध्ये.
चावेल मला. मोठं झालं की मी पण शिकेन, मी पण शिकेन. सगळे नाही आवडत ना, सगळे नाही आवडत ना.
सगळे काढायचे.
ते बघ. मम्मी मम्मी हे काय खातो पकडू.
हे सगळं भाजीमध्ये टाकतात नाही?
हां
हे जे आहेत त्याच्या काय म्हणतात त्याला, त्याला काय म्हणतात?
हां, कुड्या.
कुड्या. या आपण ह्यानी वरवंटानी चेचतो आणि मग त्याचं पाणी आपण भाजीमध्ये टाकतो. या कुड्याचे. हे बघा, सगळं वेगवेगळं करून घेतलेलं आहे. खेकड्यांचं सोलून त्याचं सगळे पार्ट वेगवेगळे करून घेतलेले आहेत.
हे सगळे विसरले, हे सगळे विसरले.
तू सोललेत, तू खायच्या कामाचीच नुसती, हो की नाही?
हा विसरले. एक एक सोडलं ना,
धरला फक्त हातामध्ये.
विसरलं पण. गाईस तुम्ही सांगा.
हे बघा, हा मसाला सगळा वाटलेला आहे, तो आता ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आले, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि कांदा भाजलेला. हे बघा, हे आता चांगलं परतून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर त्या कुड्या होत्या त्या अशा बारीक करून घेतलेल्या आहे. आता ह्याचं पाणी आणि हे सगळं पूर्णपणे हे भाजीमध्ये टाकून घेणार आहे.
जातानी.
ह्याला आता चांगलाच परतणार आहे तेल सुटेपर्यंत. झणझणीत भाजी होणार आहे आजची. मसाला परतलेला आहे. आता बघा, आई ह्याच्यामध्ये टाकत आहेत पूर्णपणे. हे सगळं असं परतून घ्यायचं आहे.
चांगलं परतून झालं की मग त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे.
मम्मी चालेल सर.
हे बघा, हे जे वाटलेलं होतं खेकड्याचं त्याचं आता पाणी काढून मग हे पाणी पूर्णपणे भाजीमध्ये टाकणार आहे. ह्यानी चव चांगली येते अजूनच. हे बघा, हे बघा, असं पाणी निथळून घेत आहे, जेणेकरून हे जे आहे त्याची घाण ती जात नाही कुटलेलं. तर इथे बघा, आईनी आमच्या घावणं केलेली आहे खेकड्यासोबत. ही खेकड्याची भाजी झालेली आहे आणि ही घावणं खेकड्याच्या भाजीसोबत ही घावणं खातो आम्ही. तांदळाची घावणं असतात ही, खूप छान लागतात ही भाजीसोबत. भाजी बघा, हे घावणाचं पीठ, हे घावण तयार झालेलं आहे बघा, तयार झालेली आहे भाजी.
गावणं टाकताना
आणि हे आई आता घावणं करत आहेत. हे अशी घावणं करत आहेत बघा. सगळीकडनं शेकून घ्यावं लागतं याला व्यवस्थित घावणाला, तर ते खूप छान लागतं. गरम गरम खायला खूप छान लागतं याच्यासोबत, भाजीसोबत. तर इथं बघा, पिल्लू सुरुवात पण केलेली आहे जेवायला गरम गरम.
मम्मी मला मला ते दे ना हे आधी.
तर माऊ पण जेवत आहे. पिल्लू कसं आहे? छान आहे का? तिखट आहे का?
छान आहे.
छान आहे का?
हो चांगलं आहे.
तुला आवडतं नाही?
हा, गावण्यानी खेकडे आवडत मला.
हा बघा कसा खातोय.
हा मग
वा, व्हेरी गुड. तोडा, तोड तोंडाने तोड.
पोटात येते.
हा, very good, very good, very good. अगो बाई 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 बाई, चांगले स्ट्रॉंग आहेत दात, दात खूप स्ट्रॉंग आहेत पिल्लूचे. बघा कसं खातोय. हम्म हम्म बघा.
माझे पण आहेत, माझे पण आहेत. हा हा.
हे बघा रुद्रांश बघा, फार जीव लावून <clears throat> तोडतोय.
ते बारीक दगड असतात ते दे.
बघा शिजलेलं आहे.
ते बघ कसा खातोय, बघा कसा खातोय.
वाव.
पिल्लू तुझ्या आतमध्ये व्हाईट व्हाईट खायचं बाळा, व्हाईट व्हाईट खायचं असतं त्यातलं.
हा, तुटलं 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 हो. सगळं खाऊन इकडं.
खाऊन टाक सगळं.
ज्यांना कोणाला आवडत असेल हे खेकडे त्यांनी लाईक करा आणि शेअर करा आणि मला सांगा.
हा. हम्म, हम्म. तर आम्ही आता जेवायला बसलेलो आहोत. ते घेतलेलं आहे सगळं जेवणाचं. हे बघा, जेवण करून कसे मस्ती करतायत.
लिंबू.
लिंबू खातात येडे.
आंबा आंबा.
आमची ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, खेकड्याची भाजी केलेली, तर आमच्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
बाय बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय कर पिल्लू.